नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers. मित्रांनो, आज आपण चक्रवाढ व्याजावरील उदाहरणे बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज जे काही उदाहरण चालू केले होते, जे काही चॅप्टर, जे काही युनिट आपण चालू केलं होतं महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जे उपयुक्त अंकगणिताचं जे आपण सेशन चालू केलं आहे त्यामध्ये सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, ज्यामध्ये आपण सरळ व्याज बघितलं होतं माग मागील लेक्चर व्हिडिओमध्ये आणि त्यावरील विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे ते पण सुद्धा आपण कव्हर केले होते. आज आपण या व्हिडिओमध्ये चक्रवाढ व्याज यावरील उदाहरणे घेऊया. सुरुवातीला चक्रवाढ व्याज म्हणजे काय ते जाणून घेऊया आणि त्यानंतर त्या त्यावर आधारित जे काही उदाहरणे तुम्हाला विचारण्यात आलेली आहे मागील एक आणि दोन वर्षामध्ये ते सुद्धा आपण येथे बघूया. तर चला मित्रांनो, बघूया चक्रवाढ व्याज म्हणजे काय. येथे मी तुम्हाला व्याख्या दिली आहे. चक्रवाढ व्याज म्हणजे मुद्दल अधिक व्याज यावर मिळणारे व्याज. ठीक आहे, सरळ व्याजामध्ये जे काही तुम्हाला व्याज मिळते ते एक कॉन्स्टंट राहते. म्हणजे समजा सरळ व्याजामध्ये सरळ व्याज जे आपण बघितलं होतं, सरळ व्याजाचं सूत्र आहे मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. म्हणजे सरळ व्याजामध्ये जे काही व्याज आहे ते वर्षानुसार तुम्हाला एक कॉन्स्टंट मिळते. म्हणजे समजा एका वर्षी, पहिल्या वर्षी जर पाचशे रुपये तुम्हाला जर व्याज मिळत असेल मुद्दलवर, ठीक आहे, पहिल्या वर्षी पाचशे रुपये जर तुम्हाला व्याज मिळत असेल तर ते पाचशे रुपये कायम जेवढे काही तुम्ही वर्ष, जेवढा काही काळ आहे, समजा तुम्ही दहा वर्षासाठी एखादं कर्ज उचललं आणि त्यावर पाचशे रुपये तुमचा काय आहे, व्याज आहे, तर ते दहाच्या दहाही वर्ष तुम्हाला सरळ व्याजामध्ये जे काही कर्ज आहे, जे काही व्याज आहे ते पाचशेच रुपये भरावं लागेल. परंतु सरळ व्याजामध्ये अशा प्रकारचं आहे, परंतु चक्रवाढ व्याजामध्ये तुम्हाला मुद्दल आणि व्याज या दोघांवरही व्याज द्यावं लागते. ठीक आहे, बघा उदाहरणाच्या इथे आपण उदाहरण दिलेलं आहे. दर साल दर शेकडा पाच टक्के दराने एक हजार रुपये मुद्दलाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल. बघा आता येथे मी तुम्हाला दोन मेथड दिले आहे, मेथड वन आणि मेथड दोन. ठीक आहे, मेथड वन आणि मेथड दोन मध्ये तुम्हाला जी काही योग्य मेथड वाटेल तुम्ही त्या मेथडनुसार ते एक्झाम्पल सॉल्व करू शकता. ठीक आहे, मी येथे हे एक्झाम्पल दिलं आहे, हे उदाहरण दिलं आहे. या उदाहरणावर तुम्हाला दोन मेथड मी अप्लाय करून दाखवतो. या दोन मेथडपैकी तुम्हाला कुठली सोपी वाटते आणि कुठली शॉर्ट मेथड आहे ते तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे, प्रत्येक मेथडवर, प्रत्येक उदाहरणावर तुम्हाला या दोन मेथड लावता येईल. ठीक आहे, आता बघा मुद्दल अधिक व्याजावर मिळणारे व्याज हे उदाहरणच्या सहाय्याने आपण इथे काय करू, स्पष्ट करू. तर मी सुरुवातीला बघा मेथड पहिली काय आहे आपली, मेथड पहिली आहे की सरळ चक्रवाढ व्याजाचं इथे मी सूत्र लिहितो, चक्रवाढ व्याजचं सूत्र आहे प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल गुणिले एक अधिक रेट म्हणजे दर भागिले शंभर आणि त्याचा पॉवर किती, एन म्हणजे काळ. ठीक आहे, ही मेथड पहिली बघा. मेथड पहिल्या मेथड पहिल्याच्या सहाय्याने आपण हे एक्झाम्पल सुरुवातीला सॉल्व्ह करू आणि त्याच्यानंतर मेथड टू सुद्धा बघूया. तर बघा येथे पी म्हणजे प्रिन्सिपल म्हणजेच मुद्दल, पी म्हणजे काय मित्रांनो, मुद्दल आहे. त्याच्यानंतर आर म्हणजे रेट म्हणजे दर आणि एन म्हणजे पिरियड म्हणजेच काय, काळ. ठीक आहे, मुद्दल, दर आणि काळ. आता बघा पी म्हणजे मुद्दल, मुद्दल किती आहे इथे एक हजार आहे, गुणिले एक अधिक रेट किती आहे मित्रांनो पाच टक्के म्हणजे पाच भागिले शंभर आणि त्याचा पॉवर किती एन, एन म्हणजे वर्ष किती आहे दोन वर्ष आहे. आता इथे बघा एक हजार गुणिले शंभर एक शंभर, शंभर अधिक पाच म्हणजे एकशे पाच भागेला शंभर आणि हे दोन म्हणजे त्याचा वर्ग आहे, तुम्हाला दोन वेळा लिहावं लागेल. ठीक आहे, आता बघा शून्य शून्य कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य यासोबत कॅन्सल. ठीक आहे, आता एकशे पाचचा तुम्हाला वर्ग करायचा आहे. एकशे पाच गुणिला एकशे पाच म्हणजे एकशे पाचचा वर्ग आणि एकशे पाचचा वर्ग म्हणजे आता तुम्हाला एकशे पाच गुणिला एकशे पाच न करता एकशे पाचचा वर्ग म्हणजे शंभर अधिक पाचचा वर्ग लिहा. ठीक आहे, एकशे पाच म्हणजे शंभर अधिक पाचचा वर्ग आणि इथे ए प्लस बीचा वर्गाचा सूत्र लावून शंभरचा वर्ग म्हणजे एक वर चार, इथे दोन शून्य आहे त्याचा वर्ग म्हणजे चार शून्य म्हणजे दहा हजार अधिक पाच गुणिला शंभर म्हणजे पाचशे आणि पाचशे दोने हजार आणि पाचचा वर्ग म्हणजे पंचवीस, दहा हजार अधिक एक हजार म्हणजे अकरा हजार आणि अकरा हजार पंचवीस म्हणजे अकरा हजार पंचवीस. ठीक आहे, एकशे पाचचा वर्ग म्हणजे अकरा हजार पंचवीस. तर मी इथे लिहितो अकरा हजार पंचवीस, एकशे पाच गुणिला एकशे पाच म्हणजे अकरा हजार पंचवीस भागिले दहा म्हणजेच तुम्हाला येथे द्यावं लागेल पॉईंट म्हणजेच अकराशे दोन पॉईंट पाच, अकराशे दोन पॉईंट पाच. पण हे झालं मित्रांनो व्याज. तुम्हाला इथे हे झालं चक्रवाढ व्याज. इथे तुम्हाला मुद्दलमधून व्याज काय करावं लागेल, वजा करावं लागेल. म्हणजे हे जी अमाऊंट झाली ही अमाऊंट झाली रास, म्हणजे रास म्हणजे काय, मुद्दल अधिक व्याज. पण तुम्हाला फक्त इथे व्याज विचारलं आहे, तर व्याज काढण्यासाठी तुम्हाला मुद्दलमधून म्हणजे व्याज जे आहे चक्रवाढ व्याज म्हणजेच रास किती आहे तुमची अकराशे झिरो दोन पॉईंट पाच मधून एक हजार वजा केल्यास तुम्हाला मिळतील एकशे दोन पॉईंट पाच. हे झालं मित्रांनो चक्रवाढ व्याज. बघा या पद्धतीनं तुम्ही सॉल्व्ह करू शकता चक्रवाढ व्याज एकशे दोन पॉईंट पाच तुमचं इथे उत्तर आलं आहे. आता बघा मेथड दोन बघा, आणि मेथड दोन अत्यंत सोपी आहे. हे जे इथे सूत्र आहे मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याजावर मिळणार व्याज, हे सूत्र इथे मेथड दोन मध्ये लागू होते. बघा वर्ष किती आहे, दोन आहे, तर पहिले वर्ष पहिले वर्ष पहिल्या वर्षी काय आहे मित्रांनो, पहिल्या वर्षी तुम्हाला मुद्दल किती आहे एक हजार, एक हजारवर किती टक्के व्याज, पाच टक्के व्याज, म्हणजेच पाच भागिले शंभर म्हणजे शून्य शून्य कॅन्सल आणि दैन पाची पन्नास. हे झालं पहिल्या वर्षीचं व्याज. ठीक आहे, पहिल्या वर्षीचं व्याज. आता दुसऱ्या वर्षी बघा, दुसऱ्या वर्षी तुम्हाला काय करावं लागेल, मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती आहे मित्रांनो, मुद्दल आहे एक हजार आणि एक हजार अधिक व्याज किती आहे पन्नास, म्हणजे एक हजार अधिक पन्नास जर आपण केलं तर तुम्हाला मिळते एक हजार पन्नास. ठीक आहे, हे कुठलं वर्ष आहे, हे आहे दुसरे वर्ष. ठीक आहे, दुसऱ्या वर्षी तुम्हाला बघा पहिल्या वर्षी एक हजार आहे, एक हजारावर पन्नास रुपये व्याज मिळालं. दुसऱ्या वर्षी मुद्दल अधिक व्याज म्हणजे मुद्दल अधिक व्याज टोटल किती अमाऊंट झाली एक हजार पन्नास. आता या एक हजार पन्नासवर पाच टक्के म्हणजेच शून्य शून्य कॅन्सल. बघा एकशे पाच पाचची म्हणजे पाचा पाचा पंचवीस आणि शंभर पाची पाचशे, पाचशे पंचवीस होईल. ठीक आहे, पाचशे पंचवीस भागेला दहा म्हणजे तुम्हाला येथे शून्य द्यावं लागेल. आणि पन्नास अधिक बावन्न पॉईंट पाच, पन्नास अधिक बावन्न म्हणजे एकशे दोन आणि पॉईंट पाच. बघा मित्रांनो किती लवकर आणि किती फास्ट वेने एकशे दोन पॉईंट पाच आपलं उत्तर आलेलं आहे. तर बघा या दोनपैकी कुठलीही एक मेथड वापरून तुम्ही हे उदाहरण सॉल्व्ह करू शकता. आणि येथे या एक्झाम्पलच्या द्वारे आपलं ही जी व्याख्या आहे चक्रवाढ व्याज बरोबर मुद्दल अधिक व्याज, ही व्याख्या इथे स्पष्ट झाली आहे. म्हणजे पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी जे काही तुमचं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज राहील ते सारखंच राहील. ठीक आहे, म्हणजे बघा पहिल्या वर्षी हजार रुपये समजा, आता मी हे जर उदाहरण देतो चक्रवाढ व्याजाने, समजा याचा जर तुम्हाला चक्रवाढ व्याजाच्या ऐवजी सरळ व्याज काढायचं असेल, ठीक आहे, तर सरळ व्याजमध्ये बघा मुद्दल गुणिले दर, दर किती आहे पाच टक्के आहे, तर पाच टक्के म्हणजे पाच भागीला शंभर, शून्य शून्य कॅन्सल, पाच गुणिला दहा म्हणजे पन्नास. म्हणजे पहिल्या वर्षी बघा पहिल्या वर्षी चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज दोन्ही सारखं राहील. ठीक आहे, दुसऱ्या वर्षी येथे हे झालं पहिलं वर्ष, दुसऱ्या वर्षी किती होईल मित्रांनो शंभर होईल व्याज. ठीक आहे, पण येथे बघा हे झालं दुसरं वर्ष आणि हे झालं पहिलं वर्ष, पहिलं वर्ष आणि हे दुसरं वर्ष म्हणजे काय होईल शंभर रुपये हे काय होईल व्याज होईल. पण येथे बघा, येथे दुसऱ्या वर्षी एकशे दोन पॉईंट पाच म्हणजे बघा काय मित्रांनो काय फरक आहे. येथे सरळ व्याज तुमचं दरवर्षी सारखं राहील, पण चक्रवाढ व्याज जे आहे ते चक्रवाढ व्याज मुद्दल अधिक व्याज जे काही येईल त्याच्यावर परत लागेल. परत इथे सांगा तिसरं वर्ष काय होईल, तर तिसरं वर्ष होईल इथे, तिसरं वर्ष इथे मी लिहितो, तिसऱ्या वर्षी याचं व्याज लागेल तुम्हाला. बघा तिसऱ्या वर्षी आहे बावन्न, बावन्न पॉईंट पाच अधिक हजार म्हणजेच एक हजार बावन्न पॉईंट पाच हे झालं मुद्दल अधिक व्याज, आणि याच्यावर परत लागेल पाच टक्के म्हणजेच पाच भागिले शंभर, म्हणजेच याचं जेवढं काही कॅल्क्युलेशन येईल हे कॅल्क्युलेशन करता तुमचं ते होईल तिसरं वर्षाचं चक्रवाढ व्याज. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो चक्रवाढ व्याज म्हणजे मुद्दल अधिक व्याजावर मिळणारं व्याज याला म्हणतात चक्रवाढ व्याज. बरेच तर अशा प्रकारे मित्रांनो चक्रवाढ म्हणजे व्या-, चक्रवाढ व्याज म्हणजे काय, मुद्दल अधिक व्याजावर मिळणारे व्याज म्हणजेच चक्रवाढ व्याज, आणि सरळ व्याज म्हणजे काय, जे काही व्याज दरवर्षी आकारण्यात येते तेच व-, व्याज पूर्ण वर्षी काय राहील, कॉन्स्टंट राहील, एक समान राहील. ठीक आहे, तर हे झालं पहिलं उदाहरण. बघा मी उदाहरणच्या उदाहरणासाठी तुम्हाला मी सांगितलं की दर सहा दरशे पाच टक्के दराने एक हजार रुपयाचे मुद्दलाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल. तर बघा या मेथ या मेथडने सुद्धा किती होऊन राहिलं एकशे दोन पॉईंट पाच आणि या मेथडने सुद्धा एकशे दोन पॉईंट पाच रुपये उत्तर येत आहे. पण माझ्या मते ही जी मेथड आहे ही मेथड अगदी शॉर्ट आहे. या मेथडचा वापर करूनच आपण पुढील उदाहरणे बघूया. चला बघूया याच्यानंतरचं उदाहरण. तर बघा मित्रांनो, दसा दशे पाच टक्के दराने आठ हजार रुपये मुद्दलाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. बघा तुम्हाला येथे दर दिला आहे पाच टक्के, मी इथे लिहितो दर आहे पाच टक्के, त्याच्यानंतर मुद्दल आहे आठ हजार रुपये आणि वर्ष म्हणजे काळ आहे तीन वर्षाचा. ठीक आहे, काळ आहे तीन वर्ष. मग जसं की आपलं सूत्र आहे चक्रवाढ व्याज बरोबर मुद्दल गुणिला एक अधिक रेट भागिले शंभर आणि त्याचा पॉवर किती यन. ठीक आहे, मग येथे बघा प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल आहे आठ हजार रुपये गुणिले शंभर म्हणजे एक अधिक रेट आहे तुमचा पाच वर्ष, पाच भागिले शंभर आणि त्याचा पॉवर म्हणजे काळ किती आहे तीन आहे, तीन वर्ष. ठीक आहे, आता याला आपण सॉल्व करूया.
आठ हजार गुणिले शं शंभर एक शंभर, शंभर अधिक पाच म्हणजे एकशे पाच आणि एकशे पाच भागेला शंभर तीन वेळा लिहा. एकशे पाच भागिले शंभर तुम्हाला लिहायचं आहे तीन वेळा, कारण की कंसाचा काय आहे घन आहे. एकशे पाच भागेला शंभर. ठीक आहे. आता बघा आपण काय करूया, येथे तिघांना पण एकवीसनं भाग देऊया. एकवीसनं नाही पाचनं, पाच एकवीस एकशे पाच आणि पाच वीस शंभर. इथे सुद्धा एकवीस, इथे वीस, इथे सुद्धा एकवीस आणि इथे वीस. ठीक आहे. त्यानंतर बघा शून्य शून्य कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य यासोबत कॅन्सल. एकवीस गुणिला एकवीस होतात चारशे एक्केचाळीस गुणिला परत एकवीस म्हणजेच होईल ते एकवीस एक एकवीसशे एक, हातचे दोन, एकवीस चोक चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी दोन शहाऐंशी, शी सहा, हातचे आले आठ, एकवीस चोक चौऱ्याऐंशी आणि आठ ब्याण्णव. ठीक आहे. नऊ हजार दोनशे इथे लिहितो मी आठ गुणिला एकवीस गुणिला एकवीस गुणिला एकवीस म्हणजे नऊ हजार दोनशे एकसष्ट भागेला दोन बे बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, इथे आठ आठ कॅन्सल म्हणजे नऊ हजार दोनशे एकसष्ट. ठीक आहे. आणि नऊ हजार दोनशे एकसष्टमधून मुद्दल काय करा, वजा करा, म्हणजेच नऊ हजार दोनशे एकसष्टमधून आठ हजार समजा तुम्ही वजा केले तर तुम्हाला मिळतील एक हजार दोनशे एकसष्ट, एक हजार दोनशे एकसष्ट. तर हे झालं मित्रांनो चक्रवाढ व्याज. ठीक आहे. आता याच उदाहरणाला आपण दुसऱ्या पद्धतीनं सॉल्व्ह करू. बघा पहिलं वर्ष आहे, पहिल्या वर्षी आठ हजार गुणिला टक्के आहे पाच, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, ऐंशी पाच म्हणजे आठ पंचे चाळीस, आठ पंचे चाळीस म्हणजे किती चारशे. ठीक आहे. आता आठ हजार आणि चारशे म्हणजे आठ हजार चारशे वर परत पाच टक्के म्हणजे दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, आठ पंच चाळीसशे शून्य हातचे आले पाच चौक वीसशे शून्य हातचे आले दोन, त्याच्यानंतर आठ पंच चाळीस, चाळीस आणि दोन बेचाळीस. ठीक आहे, चारशे वीस. आणि परत बघा आठ हजार चारशेवर चारशे वीस म्हणजे आठ हजार आठशे वीस. ठीक आहे, आठ हजार आठशे वीस आणि आठ हजार आठशे वीसवर पाच टक्के परत म्हणजे शून्य आणि शून्य कॅन्सल, पाच दोन्ही दहाशे शून्य, हातचाला एक, आठ पंचेचाळीस आणि एक एकेचाळीसशी एक, हातचे आले चार, आठ पंचेचाळीस आणि चार चौवेचाळीस आणि चौवेचाळीस भागेला म्हणजे चार हजार चारशे दहा भागेला दहा म्हणजेच शून्य शून्य कॅन्सल म्हणजे चारशे एक्केचाळीस, चारशे एक्केचाळीस. आणि या तिघांची करा बेरीज म्हणजेच शून्य शून्य आणि एक म्हणजे एक शून्य दोन आणि चार म्हणजे सहा, चार आणि चार आठ आणि चार बारा, बाराशे एकसष्ट. बघा मित्रांनो बाराशे एकसष्ट म्हणजेच हे उदाहरण तुम्ही मित्रांनो दोनही मेथडनं, दोनपैकी कुठल्याही एका मेथडनं, ही बघा ही पद्धत पद्धत एक आणि ही पद्धत दोन, कुठल्याही एका पद्धतीने कुठल्याही एका मेथडने तुम्ही हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. तुम्हाला हे एक्झाम्पल कुठल्या मेथडने फास्ट आणि क्विकली सॉल्व्ह करता येते ते तुम्हाला बघायचं आहे. पण माझ्या मते ही जी मेथड आहे ही मेथड तुम्ही वापरून इझिली म्हणजे एकदम सोप्या पद्धतीनं उत्तर काढू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हे होतं उदाहरण पहिलं. चला बघूया याच्यानंतरचं उदाहरण. तर बघा मित्रांनो S R P F Daund दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. दर साल दर शेकडा दहा टक्के दराने चारशे पन्नास रुपयाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल? तुम्हाला येथे ऑप्शन क्रमांक दिले आहे एक दोन तीन चार आणि चारपैकी कुठलंही एक ऑप्शन, कुठलंही एक पर्याय निवडून तुम्हाला याचं उत्तर सांगायचं आहे. आणि बघा अगदी वेळ न घालवता पंधरा ते वीस सेकंदात किंवा अगदी कमी वेळात हे जे उदाहरण आहे हे उदाहरण सॉल्व्ह करता येते. बघा मुद्दल आहे चारशे पन्नास, चारशे पन्नासवर दहा टक्के म्हणजे मित्रांनो शून्य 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 कॅन्सल, म्हणजेच पंचेचाळीस रुपये हे झालं पहिल्या वर्षीचं व्याज. मग चारशे पन्नासवर पंचेचाळीस म्हणजे ते झाले चारशे पंच्याण्णव वर परत दहा टक्के म्हणजेच मित्रांनो शून्य शून्य कॅन्सल. ठीक आहे, म्हणजेच हे झाले चारशे पंच्याण्णव भागिला दहा म्हणजे चारशे पंच्याण्णव म्हणजेच एकोणपन्नास पॉईंट पाच आणि यांची करा बेरीज म्हणजेच पंचेचाळीस आणि पंचेचाळीस नव्वद, नव्वद आणि चार चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव पॉईंट पाच, चौऱ्याण्णव पॉईंट पाच आणि चौऱ्याण्णव पॉईंट पाच म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन. बघा मित्रांनो अगदी फारच कमी वेळात म्हणजे पंधरा ते वीस सेकंदात याला सॉल्व्ह करता येते. बघा किंवा हे जे उदाहरण आहे हे उदाहरण पेन न उचलता सुद्धा सॉल्व्ह करता येते. तुम्ही म्हणाल कसं, साडेचारशेचे दहा टक्के म्हणजे पंचेचाळीस, ठीक आहे, आणि पंचेचाळीस अधिक चारशे पन्नास म्हणजेच चारशे पंच्याण्णव, चारशे पंच्याण्णववर दहा टक्के म्हणजे एकोणपन्नास पॉईंट पाच यांची बेरीज म्हणजे चौऱ्याण्णव पॉईंट पाच. बघा मित्रांनो किती लवकर आणि किती कमी वेळात याचं उत्तर निघत आहे. ठीक आहे, तुम्ही हे सूत्र कुठलं, पी गुणेला एक अधिक आर भागेला शंभर त्याचा पॉवर एन हे सूत्र न वापरता अशा पद्धतीनं तुम्ही जर हे उदाहरण सॉल्व्ह केलं तर तुमचं अत्यंत कमी वेळात याचं उत्तर निघत आहे. तर अशा प्रकारे हे होतं विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन. चला बघूया याच्यानंतरचा प्रश्न. तर बघा मित्रांनो दस दसा दशे दर साल दर शेकडा दहा टक्के दराने पंधरा हजार रुपये मुद्दलाचे तीन वर्षाचे होणारे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक कितीचा आहे? तुम्हाला फरक काढायचा आहे. फरक काढा म्हणजे तुम्हाला सुरुवातीला सरळ व्याज काढावं लागेल, त्याच्यानंतर चक्रवाढ व्याज काढावं लागेल आणि दोघांची करावं लागेल वजाबाकी, तेव्हा तुम्हाला काय मिळेल? फरक मिळेल. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे. सोलापूर शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. तर बघा, सरळ व्याज काढण्यासाठी आपलं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. ठीक आहे, आता सरळ व्याज काढण्यासाठी बघा, पहिल्या वर्षीचं पंधरा हजारावर पहिल्या वर्षी दहा टक्के म्हणजे दहा भागिला शंभर, दोन शून्य या दोन शून्य दोन शून्यसोबत कॅन्सल आणि दीडशे गुणिला दहा म्हणजे पंधराशे. ठीक आहे, आणि हे झालं पहिल्या वर्षीचं. आता पहिल्या वर्षी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज काय राहील? सारखंच राहील. ठीक आहे, हे झालं सरळ व्याज आणि इकडे आपण काढूया चक्रवाढ व्याज. ठीक आहे, तर पहिल्या वर्षी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज सारखंच आहे. पहिल्या वर्षी पंधराशे रुपये व्याज आणि दुसऱ्या इथे सुद्धा पहिल्या वर्षी पंधराशे रुपये व्याज. आता पहिल्या वर्षी जर पंधराशे रुपये येत असेल सरळ व्याजाप्रमाणे, तर सरळ व्याजाचं व्याज कसं असते? नेहमी सारखंच असते. तर तीन वर्षानंतर किती होईल? पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे चार हजार पाचशे. हे झालं सरळ व्याज. ठीक आहे, आता आपल्याला चक्रवाढ व्याज काढायचं आहे. तर चक्रवाढ चक्रवाढ व्याज काढण्यासाठी हे आहे मित्रांनो पहिले वर्ष. ठीक आहे, हे तुमच्या समजण्यासाठी मी लिहित आहे, हे लिहिण्याची काही आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, आता पहिल्या वर्षी झालं पंधराशे रुपये. दुसऱ्या वर्षी काढण्यासाठी मुद्दल अधिक व्याज, मुद्दल आहे पंधराशे, पंधराशेवर पंधरा हजार अधिक मुद्दल आहे पंधरा हजार, पंधरा हजार अधिक पंधराशे म्हणजेच सोळा हजार पाचशे आणि सोळा हजार पाचशेवर दहा टक्के. तर दहा टक्के हे सुद्धा लिहिण्याची आवश्यकता नाही आहे. सरळ सरळ किती होतात ते सोळाशे पन्नास रुपये होतात. ठीक आहे, दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल, एकशे पासष्ट गुणिले दहा म्हणजे सोळाशे पन्नास आणि सोळाशे पन्नास अधिक सोळा हजार पाचशे म्हणजे हे हे होतात मित्रांनो सोळा हजार पाचशे आणि सोळाशे पन्नास म्हणजेच हे होईल तुमचे सहा आणि एक सात आणि एक आठ, अठरा हजार दीडशे, अठरा हजार दीडशेवर परत दहा टक्के म्हणजे मित्रांनो हे होईल शून्य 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 आणि शून्य कॅन्सल म्हणजेच अठराशे पंधरा, अठराशे पंधरा आणि यांची करा बेरीज, तिघांची या तिघांची करा बेरीज. ठीक आहे, तर शून्य शून्य पाच म्हणजे पाच, त्यानंतर पाच अधिक एक सहा, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि आठ एकोणीस, नऊ, हातचे आले एक आणि एक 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 म्हणजे चार, म्हणजे चार हजार नऊशे पासष्ट. आता तुम्हाला यांचं हे झालं चक्रवाढ व्याज, ठीक आहे, हे झालं सरळ व्याज, सरळ सरळ व्याज, ठीक आहे. आणि तुम्हाला येथे फरक काढायचा आहे, म्हणजेच तुम्हाला चार हजार नऊशे पासष्ट मधून चार हजार पाचशे काढा, म्हणजेच चारशे पासष्ट याचं उत्तर येईल. आणि चारशे पासष्ट याचं उत्तर येत आहे म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन. अशा प्रकारचा हा मित्रांनो प्रश्न आहे आणि अत्यंत सोपा आहे. तुम्हाला चक्रवाढ व्याज काढायचा आहे, सरळ व्याज काढायचा आहे, दोघांची वजाबाकी करायची आहे, तुम्हाला सरळ फरक मिळेल सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजमधील. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे झालं उदाहरण क्रमांक तीन. चला बघूया यानंतरचा प्रश्न. तर बघा मित्रांनो, सिंधुदुर्ग चालक दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चौथा, पंचवीसशे रुपयाचे आठ टक्के दराने होणारे होणारे दोन वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यात कितीचा अंतर आहे? तर येथे तुम्हाला सुरुवातीला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज दोनही व्याज काढावं लागेल. ठीक आहे, मग बघा सरळ व्याज सरळ व्याज काढण्यासाठी मुद्दल गुणिला दर गुणिला काळ भागेला शंभर, किंवा हा हे सूत्र न वापरता बघा मुद्दल आहे पंचवीसशे रुपये, दोन हजार पाचशे रुपये, त्यावर आठ टक्के म्हणजे आठ भागिले शंभर, दोन शून्य यासोबत कॅन्सल आणि पंचवीस आठ दोनशे. ठीक आहे, आता हे झालं एका वर्षाचं, पहिल्या वर्षीचं. तुम्हाला इथे वर्ष दिले आहे दोन, म्हणजे याला करा गुणिले दोन, म्हणजे हे झाले चारशे रुपये. तर हे झालं मित्रांनो सरळ व्याज. सरळ व्याज दोन वर्षाचं होईल चारशे रुपये. आता हेच तुम्हाला काढायचं आहे चक्रवाढ व्याज. ठीक आहे, चक्रवाढ व्याज. आता चक्रवाढ व्याजमध्ये पहिल्या वर्षी ते दोनशे आहे, सरळ व्याजामध्ये दोनशे आहे, इथे सुद्धा दोनशेच राहील की किंवा बघा पंचवीसशे रुपयावर आठ टक्के म्हणजेच शून्य शून्य कॅन्सल, पंचवीस आठ दोनशे रुपये. हे झालं पहिले वर्ष. ठीक आहे, आणि दुसऱ्या वर्षी बघा मुद्दल अधिक व्याज म्हणजे मुद्दल आहे पंचवीसशे आणि दोनशे म्हणजे सत्तावीसशे, सत्तावीसशेवर आठ टक्के लावा म्हणजेच शून्य शून्य कॅन्सल, आठी साती छप्पन, छप्पनशी सहा, हातचे आले पाच, आठ दोन सोळा आणि पाच एकवीस म्हणजे दोनशे सोळा. ठीक आहे, आणि यांची करा बेरीज म्हणजेच दोनशे अधिक दोनशे सोळा म्हणजे चारशे सोळा. हे झालं मित्रांनो तुमचं चक्रवाढ व्याज. पण तुम्हाला फरक विचारला आहे, अंतर विचारला आहे, म्हणजेच चारशे मधून चारशे सोळा किंवा चारशे सोळा मधून चारशे वजा केल्यास तुम्हाला मिळेल सोळा रुपये, आणि सोळा रुपये म्हणजे ऑप्शन क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक, सोळा रुपये तुमचं इथे उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा झाला तुमचा चौथा प्रश्न. चला बघूया शेवटचा प्रश्न.
तर बघा मित्रांनो, दर साल दर शेकडा दहा दराने सोळा हजार रुपये मुद्दलाचे दोन वर्षाची चक्रवाढ व्याजाची रास काढा. तुम्हाला इथे रास काढायची आहे. आता रास मित्रांनो, रास म्हणजे होते मुद्दल अधिक व्याज. ठीक आहे, मुद्दल अधिक व्याज म्हणजे तुम्हाला पहिले व्याज काढावं लागेल, चक्रवाढ व्याजाचं काय काढावं लागेल, व्याज काढावं लागेल आणि त्यानंतर मुद्दल किती आहे, सोळा हजार आहे, तर सोळा हजारमध्ये व्याज काय करावं लागेल, अधिक करावं लागेल, बेरीज करावं लागेल, तेव्हा तुम्हाला काय मिळेल, रास मिळेल. ठीक आहे, तर येथे बघा दर आहे दहा टक्के, ठीक आहे, दर आहे दहा टक्के, मुद्दल आहे सोळा हजार रुपये आणि मुदत म्हणजे काळ आहे दोन वर्षाचा. ठीक आहे, दोन वर्षाचा इथे काय आहे, काळ आहे आणि यावरून तुम्हाला पहिले सुरुवातीला चक्रवाढ व्याज काढावं लागेल. ठीक आहे, आता बघा सोळा हजारावर दहा टक्के म्हणजे शून्य आणि शून्य कॅन्सल, दोन शून्य त्या दोन शून्य सोबत कॅन्सल, म्हणजे हे होतात सोळाशे रुपये. एकशे साठ गुणिला दहा सोळाशे रुपये. आता सोळा हजार अधिक सोळाशे म्हणजे हे होतात सतरा हजार सहाशे. ठीक आहे, आणि सतरा हजार सहाशेवर परत दहा टक्के म्हणजेच दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल, एकशे शहात्तर गुणिला दहा म्हणजे सतराशे साठ. आणि यांची करा मित्रांनो बेरीज, शून्य सहा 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 बारा आणि एक तेराशे तीन हातचाला एक, तीन हजार तीनशे साठ. आता तीन हजार तीनशे साठ हे झालं व्याज. हे काय झालं मित्रांनो, व्याज झालं. पण तुम्हाला रास काढायची आहे. काय काढायची आहे, रास. मग रास बरोबर मुद्दल अधिक व्याज बरोबर मुद्दल आहे सोळा हजार रुपये, मुद्दल आहे सोळा हजार आणि व्याज आहे तीन हजार तीनशे साठ, म्हणजेच सोळा हजार अधिक तीन हजार म्हणजेच एकोणवीस हजार तीनशे साठ याचं रास येईल. आणि एकोणवीस हजार तीनशे साठ म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये चक्रवाढ व्याजाचे काही उदाहरणे बघितले आणि चक्रवाढ व्याजाचे अत्यंत सोपी पद्धत आपण येथे बघितली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडल्यास याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.